जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. अरे, कोण म्हणतं आरक्षण देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं आरक्षण देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण म्हणतं देत नाही?
गेल्या वेळेस बसले होते, परंतु निवडणूक झाल्यावर आताही त्या ठिकाणी उपोषणाला समाजाच्या ला न्याय मिळण्यासाठी आज पाचवा दिवस आहे, पाचवा आंदोलन आहे, चौथा दिवस आहे. वास्तविक पाहता आपल्या मराठा समाजाच्या सगळ्याचा विचार करून आपल्या तालुक्याचे मराठ्याचे आमदार राजाभाऊ राऊत हे दुसऱ्याच दिवशी जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी गेले. त्यांच्यासाठी त्यांच्या त्यांच्याबरोबर सल्ला सल्ला सलामत केलेला आहे. कारण त्यांना पाठिंबा देण्यासाठी परवाच त्यांनी जरांगे पाटलाकडे जाऊन आलेत आणि मराठ्याला आरक्षण मिळण्यासाठी निश्चितपणानं या तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणून निश्चितपणानं ते जबाबदारी घेते आणि घेतलेली आहे. तरी आपण सर्वांनी मिळून या सर्व समाजासाठी, आज जरी मराठा समाजासाठी आपण मागत असलो तरी कुठल्याही समाजाचा भेदभाव न करता आपण सगळे समाज एक आहेत, परंतु मराठ्यालाही आरक्षण मिळण्यासाठी सर्व समाजाने एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं आणि या ठिकाणी आपण सर्वजण आलात त्याबद्दल सर्व समाजाचं, इतरही समाजाचं आभार मानतो. पोलीस स्टेशननी आम्हाला सहकार्य केलं त्याच्याबद्दलही आम्ही आभार मानतो आणि सगळ्याच्या वतीनं निवेदन पवार साहेबांनी स्वीकारावं आणि आमच्या मागण्या सर्कल साहेबांनी स्वीकारावं, आमच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्या आणि निश्चितपणानं मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेट घेऊन जेवढं काही मराठा समाजासाठी न्याय मिळवून देता येईल तेवढं निश्चितपणानं करायचं ठरवलंय आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
असं थोडं मागे सगळे दिसतील या समोर.
दादाने मोठ्या मनानं ह्या वेळेस सहभाग घेतला, त्यांचं वैयक्तिक मी आभार मानतो.
आरसई साहेब
मागच्या वेळेला मी रात्र
साहेब.
ती पुढे या की, ती पुढे घेऊन ये, पुढे घेऊन ये.
एक मराठा, एक मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. एक मराठा.
च्या वतीनं मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ या रास्ता रोकोचं आयोजन करण्यात आलं होतं. खरं तर ज्यावेळेस आम्ही सकाळी बार्शीवरून येत होतो त्यावेळेस असं वाटलं होतं की पाऊस आहे, पावसामध्ये आज काय रास्ता रोको आंदोलन होऊ शकणार नाही. परंतु वैरागकरांच्या एकजुटीला खरंच मी सलाम करतो की एवढ्या मोठ्या संख्येनं मराठा समाज या रस्त्यावरती उभारलाय. खरंच मराठा समाजातल्या आता तळागाळातल्या प्रत्येक व्यक्तीला कळालंय की मराठा आरक्षणाची धाक नेमकी काय आणि मनोज जरांगे पाटील हे नेमकं आपल्या लेकरा बाळांसाठी काय करतायत ह्याची धाक इथं उभारलेल्या सर्व मराठा बांधवाला आहे. म्हणून भर पावसात देखील मराठा समाज आज रस्त्यावरती उतरलाय. हा रस्त्यावरती उतरलेला मराठा समाज जोपर्यंत सरकारला आता सरकार जाग व्हायला पाहिजे की भर पावसामध्ये मराठा समाज रस्त्यावरती उभारलेला आहे. मी उपस्थित सर्वांना विनंती करतो की मराठ्यांचा योद्धा आज उपोषणाचा चौथा दिवस आहे. विदाऊट काय खाता पिता अन्नाचा कण त्यांच्या पोटात नसताना देखील ते आपल्यासाठी लढत आहेत. तर आपण आपला दिवसातला एक तास वेळ काढून समाजासाठी देऊ शकत नाहीत का, असं आपण प्रत्येकाने आपल्या मनाला विचारलं पाहिजे. खरं तर गेल्या चार दिवसापासून सकल मराठा समाज बार्शी तालुक्याच्या वतीनं आपण एक मीटिंग बार्शी शहरामध्ये घेतली होती आणि तिथंच आपण सर्वमताने एक निर्णय घेतला होता की प्रत्येक बार्शी शहरातील प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये अशा पद्धतीचा साखळी उपोषण साखळी पद्धतीचा रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. काल बार्शी येथे पोस्ट चौकामध्ये देखील असेच सर्व मराठा बांधव एकत्रित येऊन असाच रास्ता रोको करण्यात आला होता आणि कालच तिथल्या पोस्ट चौकामध्येच वैरागीतील रास्ता रोकोचं जाहीर करण्यात आलं होतं आणि थोड्या कालावधीमध्ये देखील वैरागकरांनी त्याला प्रतिसाद दिला. त्याबद्दल देखील मी सर्व वैरागकरांचं इथं अभिनंदन अभिनंदन करतो. तसंच हे साखळी उपोषण इथं न थांबता उद्या बारा जून दोन हजार चोवीस सकाळी ठीक दहा वाजता उद्या सकाळचं जे काय रास्ता रोको आंदोलन आहे ते बार्शी तालुक्यातील खांडवी या गावामध्ये तेथील रास्ता रोको आंदोलन होणार आहे. ज्या वैरागमधील बांधवांना शक्य आहे त्या वैरागमधील सर्व बांधवांनी उद्या होणाऱ्या रास्ता रोको आंदोलनाला खांडवी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपलं मनोगत थांबवतो.
जय जिजाऊ, जय शिवराय. बार्शी तालुका सकल मराठा समाजाच्या वतीनं मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ कालपासून रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे. काल बार्शी येथे कोर्ट चौकात मनोज जरांगे पाटील यांच्या पाठिंबा म्हणून बार्शीच्या इथं रास्ता रोको आंदोलन केलं. आज वैरागमध्ये जो वैराग भाग हा अतिशय चांगला आहे आणि अतिशय सजीव जिवंत असा भाग आहे, अशा भागामध्ये आज सकल मराठा समाज बार्शीच्या वतीनं हे रास्ता रोको आंदोलन सुरू होत आहे. मराठा बांधवानो आणि सर्व बांधवानो, आपल्या सर्वांना माहित आहे की मराठा समाजाच्या आरक्षणासाठी गेले वर्षभर आपला मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे उपोषण करत आहेत. त्यांनी जीव धोक्यात घालून सुद्धा उपोषण केलं आहे. त्यांना समर्थन देण्यासाठी आपण हा मोर्चा आपला रास्ता रोको केलेला आहे. बांधवानो, मराठ्याची ताकद गेली गेली पन्नास वर्ष प्रत्येक राजकीय पक्षानं, प्रत्येक राजकीय पुढाऱ्यानं आपल्याला जुळवत ठेवलं, आपली फसवणूक केलेली आहे. परंतु मनोज जरांगे पाटील पुढे आल्यामुळं आपल्या समाजाला कुणबी सर्टिफिकेट मिळाले, लाखो लोकांना सर्टिफिकेट मिळाले, दाखले मिळाले. त्यामुळं आपल्या मुलाचं शिक्षण, नोकऱ्या या सोप्या होती, शिक्षण मिळेल. परंतु अजून सुद्धा आपली मागणी पूर्ण झालेली नाही. सन्मान्य मनोज जरांगे पाटलांची मागणी जी आहे ती सरसकट मराठ्यांना आरक्षण द्या, या मागणीसाठी आपण सर्वजण झटत आहोत. राजकारणाला वाटायचं की मराठा समाज एकत्र येत नाही, त्यांच्यात एकी होत नाही, परंतु तुम्हाला माहित आहे की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये आपण दाखवून दिले की मराठा समाज एक होऊ शकतो, मराठा समाज काय करू शकतो. त्याच्यामुळं आपण आपली जी एकी आहे ते लोकांना कळलेले आहे. सांगायचे सर्व राजकीय लोकांना सांगायचे मराठी मराठा समाज ताकद किती आहे हे लोकांना कळले आहे, सगळ्या लोकांना कळले. आमदार खासदार ज्या लोकांना माहित आहे की समाज किती आहे, त्याची ताकद किती आहे, लक्षात ठेवावं, सर्व पक्षांनी लक्षात ठेवावं. ये तो काय माहिती आहे का, आपण ये तो एक झाकी है, ये तो झाकी है, एक ट्रेलर आहे. मराठा समाजाने एक एकी एकी केली.
रा नारळ फोडा.
छत्रपती शिवाजी.
छत्रपती
एक मराठा, एक मराठा. अरे कोण म्हणते देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
जरांगे पाटील, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.